राज्य उत्पादन शुल्क भरारी पथकाची मोठी कारवाई. राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक क्रमांक दोन akluj कार्यालयाच्या पथकानं पंधरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी परराज्यातील भारतीय बनावटीच्या विदेशी मद्य गोवा राज्य निर्मित दारू साठ्यावर छापा टाकून धडक कारवाई केली आहे. खात्रीलायक व गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार मौजे उपळाई खुर्द, तालुका madha, जिल्हा सोलापूर येथील अमोल दत्तात्रय फडतरे यांच्या राहते घरी पहाटे पाच वाजता दारूबंदी गुन्ह्याकामी छापा टाकला असता सदर इसमाच्या राहते घरी तसेच त्यांच्या घराच्या आवारात एक पांढऱ्या रंगाची Mahindra Bolero pickup, Maruti Suzuki S Cross, T V S Jupiter यामध्ये गोवा राज्य निर्मित सातशे पन्नास मिली क्षमतेच्या रॉयल इम्पॅक्टच्या एकशे पाच सीलबंद बाटल्या याची अंदाजे किंमत एक लाख पाच हजार, एकशे ऐंशी मिली क्षमतेच्या रॉयल स्टॅग एकशे चव्वेचाळीस सीलबंद बाटल्या याची अंदाजे किंमत छत्तीस हजार, एकशे ऐंशी मिली क्षमतेच्या इम्पेरियल ब्लू शहाण्णव बाटल्या याची अंदाजे किंमत एकवीस हजार एकशे वीस, एकशे ऐंशी मिली क्षमतेच्या मॅकडॉल नंबर एकच्या शहाण्णव बाटल्या याची अंदाजे किंमत एकवीस हजार एकशे वीस, एक हजार आठशे इनर आउटर बुच याची अंदाजे किंमत नऊ हजार, चारशे तीस आउटर लेबल याची अंदाजे किंमत चार हजार तीनशे असा एकूण सोळा लाख एकवीस हजार पाचशे चाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून गुन्हा रजिस्टर क्रमांक दोनशे पंचावन्न भ प दोन दोन हजार पंचवीस दिनांक पंधरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी नोंद करण्यात आला आहे. यामध्ये आरोपी अमोल दत्तात्रय फडतरे यास अटक करण्यात आली आहे. सदरची कारवाई डॉक्टर राजेश देशमुख, आयुक्त, राज्य उत्पादन शुल्क, महाराष्ट्र राज्य, मुंबई, प्रसाद सुर्वे, सहआयुक्त अंमलबजावणी व दक्षता पथक, राज्य उत्पादन शुल्क, महाराष्ट्र राज्य, मुंबई, सागर धोमकर, विभागीय उपायुक्त, पुणे विभाग, श्रीमती भाग्यश्री जाधव, अधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क, सोलापूर, जगन्नाथ पाटील, प्रभारी उपाधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क, सोलापूर यांच्या मार्गदर्शनाखाली राकेश पवार, निरीक्षक, भरारी पथक क्रमांक दोन, akluj कार्यालय, एस आर नागरे, दुय्यम निरीक्षक, P R Padwal, S D Kamble, Y B Toggi, Nandkumar Velapure, A G Kasbe, Y M Tele, Shrimati K A Jadhav यांनी पार पडली. अधिक तपास अमित रमेश नांगरे करीत आहेत. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी अनिल खंडागळे. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.